नमस्कार, मी Star News India मधून योगेश चांदणे. आज अमरावती या शहरामध्ये JCI आणि जेकॉमची खूप मोठी मीटिंग झालेली आहे. तर त्यासाठी आपल्याला जेकॉमचे अमरावतीचे अध्यक्ष मॅडम आहेत, गायत्री मॅडम, ते याविषयी माहिती देतील.
जेकॉम हे एक बिझनेस नेटवर्किंग प्लॅटफॉर्म आहे. JCIच्या थ्रू आपण हे एक त्यांनी एक सुरू केलेला प्लॅटफॉर्म आहे. याच्या through weekly meetings through mentorship, business solutions ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या थ्रू तुम्ही तुमचे बिझनेस ग्रो करू शकता आणि नेटवर्किंग तुमची स्ट्रॉंग होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला आमच्या कोचच्या माध्यमातून, आमचे मेंबर्सच्या माध्यमातून मिळते. तर हा असा एक प्लॅटफॉर्म आहे. धन्यवाद.
जेकॉमचे जे कोच आहेत संतोष बेहरे सर, हे खास या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि जाणून घेऊया की हे जेकॉम काय आहे आणि कशा प्रकारे हे काम करत असते.
बघा, प्रत्येकाला आपला बिझनेस ग्रो करायचा आहे आणि त्याच्यासाठी एक स्ट्रक्चरल मीटिंग्स त्याला पाहिजे असतात, स्ट्रक्चरल एक गायडन्स त्याला पाहिजे आहे. प्रत्येक बिझनेसमध्ये लीड्स, कनेक्शन हे खूप जास्त जरुरी आहे. त्याला जर बिझनेस ग्रो करायचा आहे तर जेकॉम तुम्हाला इथून तुमच्या बिझनेससाठी कनेक्शन्स देतो. खूप सारे बिझनेसेस आहेत, त्याच्यामध्ये चॅलेंजेस असतात. त्या चॅलेंजेसचं काय सोल्युशन असते किंवा काढू शकतो, तर जेकॉमच्या माध्यमातून आम्ही सेकंड वीकची जी मीटिंग राहते दर महिन्याला, तिथे आम्ही त्याच्यावर सोल्युशन्स काढत असतो. थर्ड वीकची जी मीटिंग राहते, लर्निंग मीटिंग. प्रत्येकाला काही ना काही आपल्या बिझनेसला ग्रो करण्यासाठी लर्निंग शिकायचं आहे. तर कोणाला ऑनलाईन आपला बिझनेस कसा घेऊन जाता येतो, आपला सोशल मीडियावर कसा प्रमोशन करता येतो, किंवा मला ChatGPTबद्दल शिकायचं आहे, किंवा मला माझे एम्प्लॉई सोडून जात आहे तर ते कसे रिटेन करता येईल, मला नवीन बिझनेस मिळत नाही आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. तर ह्या लर्निंगविषयी आम्ही थर्ड वीकची मीटिंग ठेवत असतो. आणि आपला बिझनेस अजून जास्त मोठ्या प्रमाणात एक्सपांड करायचा आहे तर त्याच्यासाठी असते एक fourth week meeting, cross meeting. त्या क्रॉस मीटिंगमध्ये आम्ही कोशिश करतो की जे अजून जे दुसरं टेबल आहे त्या टेबलसोबत आम्ही क्रॉस मीटिंग करून आम्ही आपल्या बिझनेसचा ग्रोथ करत असतो. दुसरं, इथे जो व्यक्ती स्वतःचा बिझनेस फ्लॅश खूप वेळा द्यायला त्याला तकलीफ जाते, तर आपला हा जो बिझनेस मीटिंग होते दर वीकला, तर तिथे प्रत्येकाला स्वतःचा बिझनेस फ्लॅश स्वतःच्या बिझनेसचा देता येतो. कधी 30 सेकंदामध्ये द्यायचा असतो, कधी 45 सेकंदामध्ये द्यायचा असतो, कधी 75 सेकंदसुद्धा त्याला दिले जातात. तर प्रत्येक मीटिंगचा एक टाईम ठरलेला आहे, 100 मिनिट्स. तर 100 मिनिट्समध्ये आम्ही बिझनेसवर डिस्कशन करून आमची मीटिंग कंप्लीट करत असतो.
हे जेकॉम आपल्याला बिझनेस करण्यासाठी, आपला उद्योग वाढवण्यासाठी आणि आपल्या उद्योगाला उंच अशी भरारी देण्यासाठी मदत करत असते. धन्यवाद. मी योगेश चांदणे.